नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे आपले YouTube channel A B K smart study वरती हार्दिक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण महाराष्ट्र दुय्यम सेवा गट ब चा अराजपत्रित संयुक्त पूर्वपरीक्षेचा दोन हजार वीसचा तर हा जो पेपर होता तर कोरोनामुळे तुम्हाला माहितीच आहे, तर हा पेपर चार सप्टेंबर दोन हजार एकवीस साली घेण्यात आलेला होता. तर हा जो पेपर आहे तर तो आज आपण ते स्पष्टीकरणासहित पाहणार आहोत. तर आगामी येणारी जी ती तुमची कंबाईन गट बची परीक्षा आहे तर त्यामध्ये तुम्हाला याचा फायदा होणार आहे, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघावं, तुमच्या मित्रांना देखील शेअर करा. तर सेट एचा हा पेपर होता, तर याचा जर आज आपण इथे पहिला भाग पाहणार आहोत, लक्षात घ्या. तर या भागमध्ये आपण त्याचे सुरुवातीचे महत्त्वाचे असे पंचवीस प्रश्न स्पष्टीकरणासहित पाहणार आहोत, तर त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघावं. जे कोणी मित्र या परीक्षेची तयारी करत आहेत तुमचे, त्यांना तुम्ही हा व्हिडिओ शेअर करा. तर आता वेळ न घालवता आपण आपल्या डायरेक्ट प्रश्नांकडे वळूयात. पाहूयात आजच्या आपल्या भाग एकमधील आपला हा प्रश्न पहिला. तर काय दिले आपल्याला इथे, टिंबटिंब यांनी नाशिक येथे ग्रंथोत्तेजक मंडळी नावाची जी संस्था आहे तर त्याची स्थापना केली होती. तर लक्षात घ्या, नाशिक येथे या संस्थेची जी स्थापना आहे तर ती न्यायमूर्ती रानडे, महादेव गोविंद रानडे यांनी जी आहे तर ती ग्रंथोत्तेजक मंडळीची जी स्थापना आहे तर ती नाशिक या ठिकाणी केली होती. आणि विनायक दामोदर सावरकरांनी तुम्हाला माहितीच आहे, तर त्यांना आपण स्वातंत्र्यवीर सावरकर म्हणतो, त्यांनी अभिनव भारत या संघटनेची, क्रांतिकारी संघटनेची स्थापना केली होती. आणि अनंत लक्ष्मण कान्हेरे तर त्या अभिनव भारतचेच होते हे सहकारी, त्यांनीच जो आहे तर तो नाशिकचे कलेक्टर जॅक्सन जे होते त्यांचा खून देखील केला होता. आणि व्ही वा शिरवाडकर ज्यांना आपण कुसुमाग्रज या नावाने ओळखतो, तर याचं जे योग्य आन्सर आहे तर ते जे आहे तर ते न्यायमूर्ती रानडे यांनी या ग्रंथोत्तेजक मंडळाची स्थापना केली होती, लक्षात घ्या, जी की नाशिक या ठिकाणी होती. याचं योग्य आन्सर असेल ऑप्शन तीन. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक दोन. तर अठराशे पंच्याऐंशी ते एकोणीसशे पंधरा या काळात टिंबटिंब हे मुंबईचा अनभिषिक्त राजा म्हणून ओळखले जात. तर लक्षात घ्या, मुंबईचा म्हणजे मुंबई संबंध म्हणला की सर्वांना फक्त एकच नाव आठवतं जास्त करून, जे की जगन्नाथ शंकर शेठ. तर लक्षात घ्या, जगन्नाथ शंकर शेठ यांना मुंबईचा अनभिषिक्त सम्राट म्हणून ओळखले जाते. लक्षात घ्या, काय म्हणतात त्यांना, सम्राट म्हणतात. तर इथे आपल्याला काय विचारले तर मुंबईचा अनभिषिक्त राजा. तर लक्षात, अनभिषिक्त सम्राट जर असतं तर याचं योग्य आन्सर ज नाना जगन्नाथ शंकर शेठ आला असतं. पण अनभिषिक्त राजा जो आहे तर ते मुंबईचा, तर ते मुंबईचा सिंह म्हणजेच फिरोजशाह मेहता यांना जे आहे तर ते मुंबईचा अनभिषिक्त राजा म्हणून ओळखलं जातं. तर यामध्ये तुम्ही कन्फ्यूज होऊ नका. तर अनभिषिक्त सम्राट म्हणलं की नाना शंकर शेठ आणि अनभिषिक्त राजा मुंबईचा म्हटलं की फिरोजशाह मेहता. तर याचं योग्य आन्सर असेल ऑप्शन चार फिरोजशाह मेहता. तर पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक तीन.
खालीलपैकी कोणत्या व्यक्तींनी प्रार्थना समाजाच्या माध्यमातून धार्मिक व सामाजिक सुधारणांचे कार्य केले होते? तर आता इथे आपल्याला हे अ ब क ड असे चार ऑप्शन दिलेत, त्यामध्ये आपल्याला काही काही नावे दिलेली आहेत. तर प्रार्थना समाजाशी निगडीत कोणते जे आहेत तर ती नावे आपल्याला ओळखायची आहेत. तर प्रार्थना समाजाची स्थापना जी आहे तर ती आत्माराम डॉक्टर आत्माराम पांडुरंग यांनी केली होती, हे तर तुम्हाला माहितीच आहे. तर ती अठराशे सदुसष्टमध्ये केली होती, लक्षात घ्या. तर आता अजून त्यांच्याबरोबर अजून कोणकोणते जे आहे तर त्यांनी सामाजिक सुधारणांचे कार्य केलेलं आहे तर या प्रार्थना समाजाच्या माध्यमातून. तर आता इथे जर तुम्ही पाहिलं तर लक्षात घ्या, इथे तुम्ही डायरेक्ट ऑप्शनवर ॲन्सर काढू शकता. तर डॉक्टर आत्माराम पांडुरंग तर आहेत, म्हणजे अ तर पर्याय येणारच आहे. त्याप्रमाणे तुम्ही जर पाहिलं तर अजून कोण होते महत्त्वाचे, तर न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे. तर इथे तुम्हाला फक्त ते क मध्ये पर्याय दिसतात, म्हणजे अ आणि क दोन्ही ऑप्शन असणारे. इथे जर तुम्ही पर्याय पाहिला तर ऑप्शन दोन आहे इथे. तर असं देखील तुम्ही म्हणजे ॲन्सर काढू शकता, एक जरी एक दोन व्यक्ती जरी माहीत असतील तरी. तर आता अ ब क मध्ये कोणकोणत्या व्यक्ती दिल्या आहेत, doctor Atmaram Pandurang, doctor R G Bhandarkar म्हणजे राघो भांडारकर ज्यांना म्हणतो आपण, तसेच वामन आबाजी मोडक, नारायण गणेश चंदावरकर, विठ्ठल रामजी शिंदे आणि न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे. तर हे जे आहेत तर या सर्वांनी प्रार्थना समाजाच्या माध्यमातून जे काही धार्मिक व सामाजिक सु सामाजिक सुधारणा आहे तर त्या संबंधित हे कार्य करणाऱ्या व्यक्ती आहेत. म्हणून अ ब क जे आहेत तर ते पर्याय येतात. पण गोविंद विठ्ठल कुंटे व राव साहेब मंडलिक यांनी या संबंधित काही कार्य केलेलं नाही, म्हणून आपला ऑप्शन असेल फक्त अ ब क मध्ये दिलेल्या व्यक्ती जे आहेत तर त्यांनीच हे प्रार्थना समाजाच्या माध्यमातून धार्मिक आणि सामाजिक सुधारणांचे कार्य केले होते. तर ऑप्शन दोन या प्रश्नाचा आपलं योग्य ॲन्सर असणार आहे. तर पुढील प्रश्न पाहूयात आपण, प्रश्न क्रमांक चार, खालीलपैकी कोणत्या ठिकाणी बारा मे अठराशे पंच्याहत्तर रोजी शेतकऱ्यांनी पहिला उठाव केला होता? तर लक्षात घ्या, शेतकऱ्यांचा जो पहिला उठाव होता तर बारा मे अठराशे पंच्याहत्तरला, जो की आपल्या महाराष्ट्रातील सुपे, तुम्ही पाहिलं असेल पुण्याजवळचं एक ठिकाण आहे सुपे, तर या सुपे या ठिकाणी जो आहे तर तो शेतकऱ्यांनी जे आहे तर ते अठराशे पंच्याहत्तरला बारा मेला तर तो पहिला उठाव केला होता. तर हे जे आहे तर त्याचं योग्य आन्सर असणार आहे सुपे. तर यावेळी जर तुम्ही पाहिलं तसेच मार्शल लॉ जो होता आपला चार मे एकोणीसशे तीसला, जो की सोलापूर या शहरात म्हणजे करण्यात आला होता मार्शल लॉ, तर हे देखील तुम्ही लक्षात ठेवू शकता. तर याचं योग्य आन्सर असेल सुपे या ठिकाणी पहिला उठाव शेतकऱ्यांचा झाला होता आपल्या महाराष्ट्रामध्ये बारा मे अठराशे पंच्याहत्तरला. तर पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक पाच, खालीलपैकी योग्य जोड्या जुळवा. तर आता जोड्या कशा जुळवायच्या आहेत, अठराशे सत्तावन्नच्या उठावाची केंद्रे आणि त्या संबंधित नेते. तर लक्षात घ्या, असा जेव्हा तुम्हाला प्रश्न येतो यापैकी तुम्हाला फक्त एक जरी पॉईंट माहीत असेल तर तुम्ही याचं ॲन्सर काढू शकता. तर लक्षात घ्या, इथे पहिला ऑप्शन दिला आहे अठराशे सत्तावन्नमध्ये पेठ. लक्षात घ्या, पेठ या ठिकाणचे जे नेते होते तर ते होते भगवंतराव कोळी. कोण होते? भगवंतराव कोळी. तर आता इथे चारीमध्ये तुम्ही जर पाहिलं तर इथे ऑप्शनमध्ये चारीमध्ये चारच दिलेलं आहे, म्हणजे एकचा तर तुम्हाला काही जास्त म्हणजे माहीत नसेल तरी तुम्ही हे काढलं असतं काय भगवंतराव कोळी. तर त्याप्रमाणे तुम्ही जर पाहिले इथे दोनमध्ये काय दिले नरगुंद. तर लक्षात घ्या नरगुंद हे उठावाचं केंद्र होतं. तर या ठिकाणी कोण होते? बाबासाहेब भावे होते. लक्षात घ्या कोण होते? बाबासाहेब भावे. त्यानंतर जमखिंडी या ठिकाणी रामचंद्र पटवर्धन हे नेते होते आणि सोरापूर या ठिकाणी व्यंकप्पा नाईक बळवंत बेहरे हे जे आहे तर ते सोरापूर या ठिकाणी होते. तर लक्षात घ्या इथे जर तुम्ही पाहिलं तर चार तीन एक दोन चार तीन दोन एक याप्रमाणे ह्या जोड्या योग्य ठरतात. म्हणजे इथे जर तुम्ही पाहिलं तर ऑप्शन तीन दुसऱ्याला तीन असणारा एकच पर्याय, म्हणजे तुम्हाला हे एक जरी ह्यातलं माहीत असतं दुसऱ्याचं ऑप्शन तीन आहे तरी तुम्ही डायरेक्ट आन्सर याचं काढू शकला असता. तर ऑप्शन एक याचं योग्य आन्सर असेल. तर पुढील प्रश्न प्रश्न क्रमांक सहा तुम्ही इथे पाहू शकता. वसाहतीच्या स्वातंत्र्याची मागणी म्हणजे चांदोबाची मागणी असे टिंबटिंब म्हणाले होते. म्हणजे हे जे वाक्य आहे वसाहतीची स्वातंत्र्याची मागणी म्हणजे चांदोबाची मागणी, तर हे असं कोण म्हणालेलं होतं? तर ते लॉर्ड मॉर्ले म्हणाले होते. लक्षात घ्या, मॉर्ले मिंटो सुधारणा कायदा यांचा जो आहे तर तो एकोणीसशे नऊचा. त्याप्रमाणे हे मॉर्ले जे आहेत तर ते व्हाईसरॉय होते त्यावेळेस, तर एकोणीसशे नऊच्या या कायद्यामध्ये. तर तसेच त्यावेळेस वसाहतीच्या स्वातंत्र्याची मागणी आपले भारतीय लोक करत होते, तर ती मागणी म्हणजे तू चांदोबाची मागणी म्हणजे अशक्य मागणी असं त्यांनी म्हटलेलं होतं लॉर्ड मोर्ले यांनी. म्हणजे ऑप्शन चार जे आहे तर आपलं या प्रश्नाचे योग्य ॲन्सर असेल. तसेच लॉर्ड डलहौसी तुम्ही जर पाहिलं तर अठराशे अठ्ठेचाळीस ते अठराशे छप्पनमध्ये याच्या कारकिर्दीत बऱ्याच अशा महत्त्वाच्या घटना घडल्या होत्या आणि ह्याने जी काही धोरणे लादली होती त्यानुसार जे आहे तर ते अठराशे सत्तावन्नचा उठाव घडून आला होता. लॉर्ड डलहौसीच्या काही त्यांनी कायदे वगैरे केले होते त्यामध्ये. त्याप्रमाणे लॉर्ड रिपन हा सर्वाधिक लोकप्रिय आपण म्हणतो, ज्याला आपण स्वराज्य संस्थेचा जनक देखील म्हणतो. अठराशे ऐंशी ते चौऱ्याऐंशी दरम्यान लॉर्ड रिपन हे देखील तुम्ही नाव लक्षात ठेवू शकता. तर याचा आन्सर असेल मॉर्ले, लॉर्ड मॉर्ले जे आहे तर ते यांनी असं म्हटलेलं होतं. म्हणजे हे त्यावेळेस जे आहे तर ते भारत मंत्री होते, लक्षात घ्या लॉर्ड मॉर्ले, त्यांनी चांदोबाची मागणी असं म्हटले होतं वसाहतीच्या स्वातंत्र्याच्या मागणीला. तर पुढील प्रश्न पाहूयात आपण, प्रश्न क्रमांक सात. लॉर्ड डलहौसीच्या कारकिर्दीत भारतात पहिली टेलिग्राफ लाईन जी होती तर ती टिंबटिंब ते टिंबटिंबपर्यंत टाकली गेली होती. तर लक्षात घ्या, तर कलकत्ता ते डायमंड हार्बर म्हणजेच आग्रा, तर कलकत्ता ते आग्रा या दरम्यान जी आहे तर ती पहिली टेलिग्राफ लाईन जी आहे तर ती लॉर्ड डलहौसीच्या काळात म्हणजे ही टाकली गेली होती. आणि अजून एक महत्त्वाची घटना म्हणजे आपली जी पहिली रेल्वे आहे मुंबई ते ठाणे दरम्यान ती देखील डॉ लॉर्ड डलहौसीच्या काळातच जी आहे तर ती धावली होती. तसेच अठराशे चोपन्न सालची पहिली जी कापड गिरणी आहे मुंबईतील ती देखील लॉर्ड डलहौसीच्या काळातच, आत्ताच मी सांगितलं. आणि याने देखील जे आहे तर ते संस्थानिक खालसा म्हणजे धोरण जे आहे तर ते राबवलं. आणि काही अठराशे छप्पनचा विवाह कायदा देखील लॉर्ड डलहौसीच्या कारकिर्दीतच झाला होता. म्हणजे काही महत्त्वाच्या ज्या घटना आहेत तर त्या लॉर्ड डलहौसीच्या काळात झाल्या होत्या. त्यापैकीच एकमध्ये कलकत्ता ते आग्रा येथे टेलिग्राफ लाईन जी होती पहिली तर ती टाकली गेली होती लॉर्ड डलहौसीच्या काळातच. ऑप्शन चार याचं योग्य ॲन्सर असणार आहे. तर प्रश्न क्रमांक आठ तुम्ही इथे पाहू शकता. काय दिले आपल्याला इथे, तर अठराशे पंच्याहत्तरमध्ये कामगारांना एकत्रित करून त्यांनी कामगार संघटना स्थापना करण्यासाठी पुढीलपैकी कोणती व्यक्ती जी आहे तर ती आघाडीवर होती, म्हणजे अठराशे पंच्याहत्तरमध्ये. तर लक्षात घ्या, काही मुलांना फक्त एकच नाव माहीत असतं कामगार संघटनेचं, जे की नारायण मेघाजी लोखंडे. तर यांनी जे आहे तर ते बॉम्बे मिल हँड असोसिएशन ही कामगार संघटना स्थापना केली होती पहिली. पण ती कधी का केली होती त्यांनी, तर अठराशे चौऱ्याऐंशीमध्ये स्थापना केली होती मुंबई या ठिकाणी. पण अठराशे पंच्याहत्तरमध्ये कामगारांना एकत्रित करून त्यांनी कामगार संघटना स्थापन करण्यासाठी म्हणजे प्रयत्न केले होते. तर आघाडीवर सुरुवातीला कोण व्यक्ती होती अठराशे पंच्याहत्तरमध्ये, तर ते होते सोराबजी शापूरजी. कोण होते? सोराबजी शापूरजी यांनी पहिल्यांदा अठराशे पंच्याहत्तरमध्ये कामगारांना एकत्रित करून त्यांनी कामगार संघटना स्थापन करण्यासाठी प्रयत्न केले होते सोराबजी शापूरजी यांनी. म्हणजे योग्य आन्सर जे आहे तर याचं ऑप्शन चार असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक नऊ. मुंबई सरकारने खालीलपैकी कोणाच्या अध्यक्षतेखाली रेल्वे मंडळाची जी आहे तर ती स्थापना केली होती? तर लक्षात घ्या, त्यावेळी जे आहे तर ती रेल्वे मंडळाची जी स्थापना होती ती लेफ्टनंट प्रेस्कॉट यांच्या जे आहे तर ती अध्यक्षतेखाली मुंबई सरकारने जे आहे तर ती रेल्वे मंडळाची स्थापना केली होती. कोण होते? लेफ्टनंट प्रेस्कॉट यांच्या अध्यक्षतेखाली. आणि मुंबईचे जे महत्त्वाचे जे आहे तर ते कोण आहे तर ते म्हणजे त्यावेळी प्रांताचे जे गव्हर्नर होते मुंबई प्रांताचे लॉर्ड एल्फिन्स्टन, हे देखील लक्षात ठेवा. लॉर्ड डलहौसीबद्दल आताच आपण पाहिलेलं आहे. तर पुढील प्रश्न पाहूयात. तर प्रश्न क्रमांक दहा तुम्ही इथे पाहू शकता, चुकीची जोडी ओळखायची आहे. तर आपल्याला इथे चार जोड्या दिलेल्या आहेत, त्यापैकी आपल्याला चुकीची जोडी निवडायची आहे. तर लक्षात घ्या, इथे जर तुम्ही पाहिलं तर डॉक्टर ॲनी बेझंट हे जर तुम्ही पाहिलं तर the women's Indian association याच्याशी त्या संबंधित आहेत. त्याप्रमाणे मेहराबाई टाटा ह्या the National Council of Women in India ह्याच्या ज्या आहेत तर त्या संबंधित आहेत. त्याप्रमाणे मार्गारेट कजन्स ह्या ज्या आहेत तर त्या the all India women's कॉन्फरन्सशी संबंधित आहेत. मग ह्या तीन जोड्या योग्य आहेत, पण Sarla Devi Chaudhurani the All India Women's Council याच्याशी जे आहे तर त्यांचा काही संबंध नाही, म्हणून ती जी आहे तर ती जोडी जी आहे तर पहिली चुकीची आहे. खालच्या तीन ज्या आहेत तर त्या योग्य जोड्या आहेत, फक्त ऑप्शन एक मधली जी आहे तर ती चुकीची आहे, म्हणून ऑप्शन एक याचं योग्य ॲन्सर असणार आहे. तर पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक अकरा.
तर लक्षात घ्या, कामगार चळवळी तुम्ही जर पाहिलं तर महत्त्वाच्या कामगार चळवळी किंवा ज्या काही संस्था आहेत तर त्याचे तुम्हाला म्हणजे कोणी स्थापना केली हे तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. त्यावरती आत्ताचा जर ट्रेंड पाहिला तर कामगार चळवळीशी संबंधित महत्त्वाचे असे एक ते दोन प्रश्न विचारले जात आहेत. तर प्रश्न क्रमांक अकरा तुम्ही इथे पाहू शकता. तर वर्ष अठराशे वीसमध्ये कोणत्या संस्थेने बंगाली मुलींची शाळा कलकत्ता येथे सुरू केली? तर लक्षात घ्या, बंगाली मुलींची अठराशे वीसमध्ये कलकत्ता येथे शाळा जी आहे तर ती पहिली कलकत्ता फिमेल ज्युवेनाईल सोसायटी ही होती. कोणती होती? कलकत्ता फिमेल ज्युवेनाईल सोसायटी ही अठराशे वीसमध्ये या संस्थेने जी आहे तर ती बंगाली मुलींची शाळा जी आहे तर ती कलकत्ता येथे सुरू केली होती. तर ती आपल्या संस्था विचारली होती, व्यक्ती नाही. तर कोणती संस्था होती ती? कलकत्ता फिमेल अ जुने ज्युवेनाईल सोसायटी. लक्षात घ्या, कलकत्ता फिमेल ज्युवेनाईल सोसायटी या संस्थेने बंगाली मुलींची शाळा कलकत्ता येथे प्रथम सुरू केली होती अठराशे वीसमध्ये. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक बारा. टिंबटिंब हे उत्तर भारतातील वहाबी आंदोलनाचे केंद्र होते. तर उत्तर भारतातील वहाबी आंदोलनाचे केंद्र कोणते होते? तर पटना, बिहार. तर लक्षात घ्या, बिहार पटनाचे हे जे केंद्र आहे पटना, तर ते उत्तर भारतातील वहाबी आंदोलन जे होतं तर त्यावेळचं हे महत्त्वाचं असं केंद्र होतं पटना. ऑप्शन एक याचं योग्य आन्सर असणार आहे. तर पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक तेरा. तर काय दिलं आपल्याला इथे? पुणे येथील मुलींची शाळा चालवण्यासाठी ज्योतिबा फुले यांना खालीलपैकी कोणत्या व्यक्तीने सहकार्य केले होते? तर लक्षात घ्या, अठराशे अठ्ठेचाळीस साली महात्मा फुले यांनी पुणे येथे मुलींची पहिली शाळा सुरू केली होती. तर त्यासाठी तुम्ही जर पाहिलं तर कोणाकोणाचे सहकार्य होते? सखाराम यशवंत परांजपेचे होते, सदाशिव गोविंद हाटे, सदाशिवराव बल्लाळ गोवंडे, मोरो विठ्ठल बाळवेकर आणि विष्णुपंत बत्ते आणि केशव शिवराम भवाळकर. ही अ ब क मध्ये दिलेली जी नावं आहेत तर या सर्वांची जी आहे तर ते पुणे येथील जी पहिली शाळा होती ती शाळा सुरू करण्यासाठी या व्यक्तीने सहकार्य केलं होतं. पण काशीराम देशमुख व हरिभाऊ चव्हाण त्यामध्ये नव्हते. म्हणून ड जर सोडलं तर इथे फक्त अ ब क जे आहेत तर या तीनमधील ज्या काही व्यक्ती आत्ता आपण वाचल्या तर त्या सर्वांचा समावेश जो होता तर मुंबईत ही पुण्यामध्ये जी पहिली शाळा सुरू केली होती डॉ महात्मा ज्योतिबा फुले यांनी, तर त्यामध्ये या व्यक्तींचे सहकार्य लाभले होते. फक्त अ ब क हे आपलं योग्य ॲन्सर असेल, पर्याय क्रमांक एक. तर पुढील प्रश्न हा जोड्या लावावरती आधारित आहे, तुम्ही पाहू शकता. तर लक्षात जोड्या लावा यावरती हा एक म्हणजे बोनसच समजा तुम्ही. हे चार जोड्या असतात, त्यापैकी तुम्हाला एकाचं जरी ॲन्सर माहीत असेल तर तुम्ही डायरेक्ट ॲन्सर काढू शकता. लक्षात घ्या पर्यायावरून. इथे जर तुम्ही पाहिलं तर दादोबा पांडुरंग तर्खडकर यांनी जे आहे तर ती क कोणतं म्हणजे चा-, चळवळ म्हणजे काय चालू केलं होतं त्यांनी, धर्मविवेचनशी संबंधित आहे ते धर्मविवेचन. चौथ्याला चार येथे जर तुम्ही पाहिलं तर फक्त पर्याय क्रमांक दोनमध्ये तुम्हाला दिसत आहे, म्हणजे हेच तुमचं योग्य आन्सर असणार आहे. फक्त एक जरी तुम्हाला जोडी माहीत असेल तर तुम्ही याचा आन्सर काढू शकता. तर दादोबा पांडुरंग तर्खडकर जे आहेत तर ते धर्मविवेचनशी संबंधित आहेत. त्याप्रमाणे तुम्ही जर पाहिलं तर परमहंस मत प्रशंसा ही जी आहे तर ते गुजाबा जोशी पुणेकर हे संबंधित आहेत. विचार लहरी याच्याशी कृष्णशास्त्री चिपळूणकर आणि शाक्त पंथाचे अनुयायी म्हणजे मोरभट दांडेकर. म्हणजे वरीलप्रमाणे एक दोन तीन चार जशाच दिलेल्या आहेत तशाच त्या जोड्या योग्य आहेत. ऑप्शन दोन आपला आन्सर असेल एक दोन तीन व चार. तर पुढील प्रश्न आपण पाहूयात, प्रश्न क्रमांक सोळा. तर काय दिले आपल्याला इथे, ज्या दिवशी लोकमान्य टिळकांचे निधन झाले तर कधी झाले ते एक ऑगस्ट एकोणीसशे वीसला. तर त्याच दिवशी गांधीजींच्या टिंबटिंब चळवळीचे उद्घाटन मुंबईत झाले होते. तर लक्षात घ्या, ज्या दिवशी लोकमान्य टिळकांचे निधन झाले एक ऑगस्ट एकोणीसशे वीस तारीख होती, त्या दिवशीच महात्मा गांधीजींनी असहकार चळवळ सुरू केली होती. तर लक्षात घ्या, एक ऑगस्ट एकोणीसशे वीसलाच जसे टिळक फंडची देखील सुरुवात झाली होती आणि एक ऑगस्ट एकोणीसशे वीस साली देखील असहकार चळवळ सुरू झाली होती. एकोणीसशे बावीसमध्ये ही सहकार असहकार चळवळ जी आहे तर ती थांबवण्यात आली होती चौरी चौरा घटनेमुळे. तर याचं योग्य आन्सर असेल असहकार चळवळ. तर सविनय कायदेभंग ही जी चळवळ आहे, मिठाचा सत्याग्रह तुम्हाला माहीत असेल, दांडी यात्रा जी की बारा मार्च एकोणीसशे तीस साली ही चळवळ सुरू झाली होती. आणि भारत छोडो ही जी चळवळ आहे तर ती एकोणीसशे बेचाळीसला किंवा चले जाओ चळवळ ज्याला आपण म्हणतो एकोणीसशे बेचाळीसला सुरू झाली होती. म्हणजे इथे जर तुम्ही पाहिलं तर असहकार चळवळ ज्या दिवशी सुरू झाली त्याच दिवशी लोकमान्य टिळकांचे निधन देखील झाले होते. ऑप्शन दोन जे आहे तर याचं योग्य आन्सर असणार आहे. तर पुढील प्रश्न पाहूयात. तर काय दिले आपल्याला प्रश्न क्रमांक सोळामध्ये, भारत आणि पाकिस्तान यांच्यातील सिंधू पाणी करार एकोणीसशे साठनुसार खालीलपैकी कोणत्या नद्यांच्या पाण्यावर भारतास पूर्ण अधिकार आहे? तर लक्षात घ्या, भारताला पूर्ण अधिकार कोणत्या नदीच्या पाण्यावर आहे? रावी, बियास आणि सतलज ह्या तीन ज्या नद्या आहेत तर या तीन नद्यांचं जे पाणी आहे तर ह्या तीन नद्यांच्या पाण्यावर आपल्या भारताचा जो आहे तर तो संपूर्ण अधिकार आहे. तर सिंधू पाणी करार एकोणीसशे साठनुसार तर ह्या सिंधू नदीच्या ज्या आहेत तर ह्या तिन्ही जर तुम्ही पाहिलं तर त्या उपनद्या आहेत रावी, बियास आणि सतलज, ज्यामध्ये इथे जर तुम्ही पाहिलं तर या करारानुसार या नद्यांचा पाण्यावर संपूर्ण आपल्या भारताचा अधिकार आहे. लक्षात घ्या, रावी, बियास आणि सतलज. ऑप्शन दोन याचं योग्य आन्सर असणार आहे, म्हणजेच ऑप्शन दोन याचं योग्य आन्सर असणार आहे. तर पुढील प्रश्न हा जो आहे तर, तर हा प्रश्न रद्द करण्यात आला होता. तर कारण तुम्ही जर इथे प्रश्न वाचला तर खालीलपैकी कोणते लोहखनिज सर्वोच्चम दर्जाचे आहे? तर लक्षात घ्या, सर्वोच्चम दर्जाचं लोहखनिज जे आहे तर ते कोणतं आहे? तर हिमॅटाईट ज्याला आपण म्हणतो, पण काही ठिकाणी मॅग्नेटाईट आहे, म्हणजे यामध्ये कन्फ्युजन झालेलं, त्यामुळे हा प्रश्न जो आहे तर तो एम पी एस सीद्वारे आयोगाद्वारे रद्द करण्यात आला होता. आपण पुढचा प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक अठरा. तर काय दिले आपल्याला इथे, भारतातील खालील खिंडींचा पश्चिमेकडून पूर्वेकडे बरोबर क्रम लावायचा आहे. तर भूगोलाशी संबंधित आपले प्रश्न सुरू झालेले आहेत. तर खिंडी तुम्हाला माहीत असतील. आता खिंडीचा आपल्याला पश्चिमेकडून पूर्वेकडे आता खिंडीचा क्रम लावायचा आहे. तर लक्षात घ्या, झोजिला खंड, इथे जर तुम्ही पाहिलं झोजिला खंड ही जी आहे तर ती जम्मू आणि काश्मीरमध्ये, मी सर्वात पश्चिमेला आहे. ह्या चारपैकी तुम्ही जर पाहिलं तर प जम्मू आणि काश्मीरमध्ये ते झोजिला खिंड. सिपकिला खिंड जी आहे तर ती हिमाचल प्रदेश आणि मानखिंड देखील, म्हणजे हिमाचल सिपकिला खिंडीनंतर लगेच मानखिंड, जे की दोन्ही जे आहे तर ते हिमाचल प्रदेश या म्हणजे भागात येतात. त्यानंतर तुम्ही जर पाहिली नीती खिंड, नीती खिंड जी आहे तर ती उत्तराखंड या ठिकाणी आहे. म्हणजे डावीकडून उजवीकडे या खिंडीचा असा क्रम, म्हणजे पश्चिमेकडून पूर्वेकडे तुम्ही जर पाहिलं झोजिला खिंड आहे, सिपकिला खिंड आहे, मानखिंड आहे आणि नीती खिंड आहे. नीती खिंड उत्तराखंड लक्षात ठेवा. आणि अजून एक महत्त्वाची खिंड जर तुम्ही पाहिलं सिक्कीममध्ये आहे, ज्याला आपण नथुला खिंड म्हणतो, तर हे देखील लक्षात घ्या. तर इथे जर तुम्ही पाहिलं तर ती जी आहे तर ती नीती खिंड म्हणजे त्याच्या देखील पूर्वेलाच आहे सिक्कीम, तुम्ही जर पाहिलं असेल तर इथे झोजिला खिंड, सिपकिला खिंड, मानखिंड आणि नीती खिंड असा हा पश्चिमेकडून पूर्वेकडे याचा योग्य पर्याय ऑप्शन दोनमध्ये दिलेला आहे, तेच आपले योग्य ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक एकोणीस. खारट आणि क्षारीय मृदेत मृदेस दुसऱ्या नावाने सुद्धा ओळखतात, तर खालीलपैकी अचूक पर्याय ओळखा. तर आपल्याला खारट आणि क्षारयुक्त मृदा आहे तर त्याला अजून कोणत्या नावाने ओळखतात असं विचारलं आहे, तर त्याला चोपन मृदा म्हणतात. लक्षात घ्या, आपल्या भारतामध्ये त्याला चोपन मृदा म्हणून ओळखले जाते, खारट आणि क्षारीय मृदेस. तर लक्षात घ्या, ही जी खारट आणि क्षारीय मृदा आहे तर ती जास्त करून समुद्राच्या म्हणजे आसपासच्या प्रदेशात जी आहे तर ती जास्त करून आढळते, खारट आणि क्षारीय मृदा, तर त्याला आपण चोपन मृदा या नावाने ओळखतो, हे देखील तुम्ही लक्षात ठेवा. त्याप्रमाणे अजून जर तुम्ही पाहिलं पाणथळ आणि दलदलीची मृदा ही त्रिभुज प्रदेशांच्या परिसरात आढळते आणि वाळवंटी मृदा तुम्ही जर पाहिले तर वाळवंटा या ठिकाणी म्हणजे राजस्थान वगैरे या ठिकाणी ही मृदा जी आहे तर ती आढळते. तर लक्षात घ्या, चोपन मृदा जी आहे तर त्यालाच आपण खारट किंवा क्षारीय मृदा देखील असे म्हणतो. तर पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक वीस. तर पेंच व्याघ्र राखीव क्षेत्र हे खालीलपैकी कोणत्या राज्याशी निगडीत आहे? तर लक्षात घ्या, पेंच व्याघ्र प्रकल्प आपल्या नागपूर जिल्ह्यात येतो आणि त्याचा काही जो भाग आहे तर पुढे मध्य प्रदेश राज्याला म्हणजे महाराष्ट्र आणि मध्य प्रदेश या दोन राज्याशी निगडीत आहे पेंच हा राखीव क्षेत्र व्याघ्र प्रकल्प, महाराष्ट्र तसेच मध्य प्रदेश म्हणजे दोघांच्या राज्याशी ह्या निगडीत आहे. म्हणजे ऑप्शन दोन जे आहे तर ते आपलं योग्य ॲन्सर असणार आहे. तर हा नागपूर या जिल्ह्यात आहे देखील लक्षात ठेवा. तर पुढील प्रश्न पाहूयात आपण, प्रश्न क्रमांक एकवीस.
दोन हजार एकच्या जनगणनेनुसार भारतातील अनुसूचित जमातीचा जमातीची सर्वाधिक लोकसंख्या असलेले राज्य. लक्षात घ्या, दोन हजार एक तसेच दोन हजार अकरा ह्या दोन जनगणना आहेत. तर यावरती तुम्ही जर पाहिलं तर एक ते दोन प्रश्न कोणतीही परीक्षा तुम्ही काढून घ्या, जनगणनेवरती भूगोल या विषयात महत्त्वाचा असा हा घटक मानला जातो. तर यापैकी एक ते दोन प्रश्न तुम्हाला येतातच. तर तुम्ही जे काही लोकसंख्येबद्दल माहिती आहे तर तुम्ही पाठच करून ठेवा. तर यावर आता इथे जर प्रश्न विचारलेला आहे तर दोन हजार एकच्या जनगणनेवर विचारलेला आहे. तर अनुसूचित जमाती ज्याला आपण एस टी असे म्हणतो तर त्याची सर्वाधिक लोकसंख्या जी आहे तर ती त्यावेळेस कुठे होती तर ती मध्य प्रदेश या राज्यामध्ये होती, दोन हजार एकच्या जनगणनेनुसार असं म्हटलेलं आहे. तर अनुसूचित जमातींची सर्वाधिक लोकसंख्या असलेले राज्य कोणतं आहे तर ते मध्य प्रदेश आहे. तसेच मित्रांनो, तुम्हाला जर याची जर पी डी एफ फ्रीमध्ये हवी असेल तर आपले टेलिग्राम चॅनलसुद्धा आहे, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला भेटून जाईल. तिथे तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करावं, या सर्व पी डी एफ ज्या आहेत तर त्या तुम्ही फ्रीमध्ये मिळवू शकता. तर पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक बावीस काय दिले आपल्याला इथे, महाराष्ट्रातील आता दोन आत्ता आपण पाहिलं दोन हजार एकचा, तर इथे दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार लोकसंख्येच्या घनतेनुसार पहिले पाच जिल्हे. तर लक्षात घ्या, लोकसंख्येच्या घनतेनुसार पहिले पाच जिल्हे आपल्या महाराष्ट्राच्या लोकसंख्येच्या म्हणजे जनगणनेशी संबंधित आहे. तर लक्षात घ्या, घनतेनुसार जर आपण जर क्रम लावला तर सुरुवातीला येतो मुंबई उपनगर. लक्षात घ्या, मुंबई उपनगर, त्यानंतर मुंबई शहर, त्यानंतर ठाणे, पुणे आणि पाचव्या क्रमांकाचं राज्य कोल्हापूर आहे. लक्षात घ्या, ठाणे, पुणे आणि कोल्हापूर. म्हणजे इथे तीन मध्ये जर तुम्ही पाहिलं तर मुंबई उपनगर, त्यानंतर मुंबई शहर, त्यानंतर ठाणे, पुणे आणि कोल्हापूर हे पाच नंबरला आहे लोकसंख्येच्या घनतेनुसार. तर कोल्हापूर हे कितव्या नंबरला आहे असा देखील एक प्रश्न अगोदर येऊन गेलेला होता. तर कोल्हापूर जे आहे तर ते लोकसंख्येच्या घनतेनुसार पाचवे आहे, हे तुम्ही लक्षात घ्या. तर दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार पहिले पाच जे जिल्हे आहेत तर ते मुंबई उपनगर, मुंबई शहर, ठाणे, पुणे आणि कोल्हापूर. पर्याय क्रमांक तीन याचं योग्य ॲन्सर असणार आहे. तर प्रश्न क्रमांक तेवीस तुम्ही इथे पाहू शकता. तर लक्षात घ्या, जनगणना दोन हजार एक आणि दोन हजार अकरा प्रमाणे महाराष्ट्र राज्याच्या लिंग गुणोत्तरामध्ये किती फरक आहे? तर हा प्रश्न जो आहे तर तो रद्द करण्यात आलेला होता, कारण महाराष्ट्राचे लिंग गुणोत्तर दोन हजार एकला जर पाहिलं तर ते नऊशे बावीस होतं आणि दोन हजार अकराला किती झालं होतं ते तर नऊशे एकोणतीस इतकं झालेलं होतं. म्हणजे कितीचा फरक आहे यामध्ये, सातचा फरक आहे. तर सात ऑप्शन कुठे दिसतोय का तुम्हाला? नाही, म्हणून ह्या जो प्रश्न आहे तर तो रद्द करण्यात आलेला होता, त्यामुळे ह्याचा आन्सर जे आहे तर ते सात होतं. त्याचप्रमाणे तुम्ही जर इथे जर पाहिलं तर दोन हजार एक ते दोन हजार अकरा या दरम्यान महाराष्ट्राच्या जर लिंग गुणोत्तराचा तर सॉरी तर भारताच्या लिंग गुणोत्तराचा तुम्ही जर फरक काढला तर भा भारताचं आपलं लिंग गुणोत्तर किती होतं तर नऊशे तेहतीस होतं आणि नऊशे त्रेचाळीस झालेलं आहे, म्हणजे दहाचा फरक आहे. हे देखील तुम्ही लक्षात घ्या. नऊशे तेहतीसवरून सध्याला दोन हजार अकरामध्ये नऊशे त्रेचाळीस झालेलं होतं. तर असा देखील प्रश्न तुम्हाला विचारू शकतात आणि लोकसंख्येच्या घनतेबाबत तुम्हाला देखील विचारू शकतात. तर लक्षात घ्या, महाराष्ट्राची घनता जी आहे तर ती तीनशे पंचवीस वरून तीनशे सॉरी तीनशे पंधरावरून तीनशे पासष्ट झाली होती. म्हणजे दोन हजार एकला महाराष्ट्राची घनता जी आहे तर ती तीनशे पंधरा होती, ती तीनशे पासष्ट झाली. म्हणजे कितीचा फरक पडला होता, पन्नासचा फरक पडला होता. आणि हे जर तुम्ही पाहिलं भारताचं तर भारताची लोकसंख्येची घनता दोन हजार एक साली तीनशे पंचवीस होती आणि दोन हजार अकरा साली जर पाहिलं तर तुम्ही तीनशे ब्याऐंशी, ह्याचा जर फरक तुम्ही काढला तर तो फरक येतो अठ्ठावन्न. तर असे देखील प्रश्न विचारला जाऊ शकतो, हे देखील लक्षात घ्या. तर पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक चोवीस. तर काय दिले आपल्याला इथे, खालील विधाने पहा. तर अ ब क अशी तीन विधाने आपल्याला इथे दिलेली आहेत. तर आता इथे काय दिले, मावळ भाग पर्जन्यछायेच्या प्रदेशात येत नाही. तर हे चुकीचं आहे, कारण मावळ हा जो भाग जो आहे तर तो पर्जन्यछायेच्या प्रदेशात येतो आणि ते नाही म्हणले, म्हणजे हे जे आहे तर ते विधान चुकीचं आहे. दोनमध्ये काय दिले, मावळ क्षेत्र हवामानामुळे ओळखला जातो. तर बरोबर आहे, मावळ क्षेत्र हे हवामानामुळे, तेथील हवामान म्हणजे त्याच्या हवामानामुळे याची ओळख निर्माण झालेली आहे मावळ क्षेत्राची. आणि कशेरी घाट पोलादपूर आणि महाबळेश्वर यांना जोडतो. तर लक्षात घ्या, हे चुकीचं आहे. तर आंबेनळी घाट आहे इथे, पोलादपूर आणि महाबळेश्वरांना जोडणारा आंबेनळी घाट आहे, कशेळी घाट नाही. म्हणून हे देखील उत्तर जे आहे तर ते चुक चुकीचं आहे. म्हणजे फक्त मावळ क्षेत्र जे आहे तर ते हवामानामुळे ओळखला जातो असं आपण म्हणू शकतो. म्हणून ऑप्शन दोन जे आहे तर ते आपलं योग्य आन्सर आहे. तर पुढील प्रश्न पाहूयात आपण, प्रश्न क्रमांक पंचवीस. दर केसा टेकड्या महाराष्ट्राच्या कोणत्या जिल्ह्यात आढळतात? तर लक्षात घ्या, महाराष्ट्रात जर तुम्ही असं पाहिला तर याप्रमाणे आपला त्रिकोण आहे, तर ह्या ईशान्य भागात तुम्ही जर पाहिलं तर ह्या दरकेसा टेकड्या ह्या ईशान्य भागात आहेत. तर ईशान्य भागात जिल्हा कोणता आहे आपला, तर तो गोंदिया जिल्हा आहे. तर लक्षात घ्या, गोंदिया या महाराष्ट्राच्या जिल्ह्यात जे आहे तर ते दरेकसा, दरकेसा नाही तर दरेकसा या टेकड्या ज्या आहेत तर त्या महाराष्ट्राच्या गोंदिया या जिल्ह्यात आढळतात. म्हणून ऑप्शन तीन जे आहे तर ते आपलं योग्य ॲन्सर असणार आहे. तर मित्रांनो, एवढेच प्रश्न आज आपण या भाग एकमध्ये पाहणार होतो. तर पहिले महत्त्वाचे असे पंचवीस प्रश्न आपण या भाग एकमध्ये स्पष्टीकरणासहित पाहिलेले आहेत. जर तुम्हाला या पंचवीस प्रश्नांमध्ये कोणती शंका वाटली असेल तर कमेंट करून नक्की कळवा. तसेच हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा व तुमच्या मित्रांना देखील शेअर करा. व असेच जर नवनवीन व्हिडिओ तुम्हाला हवे असतील तर आपले YouTube channel A B K smart study subscribe करा व समोरील बेल आयकॉनवर प्रेस करा. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.